मित्रांनो, पर्यावरणाच्या अशाश्वत पद्धतीने वापर करत गेल्यामुळं अनेक साऱ्या समस्या निर्माण होत आहेत. त्यामध्येच एक सर्वात मोठी जी समस्या आहे ती शहरांमध्ये उद्भवलेली आहे, जिला आपण ऊर्जा समस्या म्हणून ओळखतो. ती ऊर्जा समस्या काय आहे? सगळ्यात आवश्यक गोष्ट शहरामध्ये कुठली आहे तर ती म्हणजे वीज, आणि ही वीजच आपल्याला त्या ठिकाणी मिळत नाही आहे, म्हणजे वीज टंचाई निर्माण होत आहे. ही सगळ्यात मोठी शहरामधील पर्यावरणविषयक समस्या आहे. ही वीज टंचाई का निर्माण होते? तर वाढत्या नागरिकीकरणामुळे विजेची मागणी प्रचंड वाढली आहे. शहरांचा विकास जर तुम्ही पाहिला तर खूप झपाट्याने होत आहे. शहरांचा विकास होतो म्हणजे तिथं अधिकृत घरांची संख्या तर वाढतेच, त्यासोबत अनधिकृत घरांची सुद्धा संख्या वाढते आणि या वाढलेल्या सर्व घरांना विजेची जोडणी देणं हे खूप महत्कार्य तिथल्या प्राधिकरणांच्या समोर येतं, परंतु पुरवठा पुरेसा होऊ शकत नाही. मग बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो लोडशेडिंग आणि वारंवार वीज खंडित होण्याचे प्रकार वाढलेले आपल्याला दिसून येतात. ही ऊर्जाविषयक शहरातील समस्या आहे. बऱ्याचदा ऊर्जेचा अनावश्यक वापर केला गेलेला आपल्याला दिसतो. विजेचा अनावश्यक वापरामुळे आणि नियोजन नसल्यामुळे हा ऊर्जेचा अपव्यय त्या ठिकाणी होताना आपल्याला शहरामध्ये दिसतो. त्यामुळं मग जैव इंधनावर अवलंबून राहण्याचं प्रमाण वाढायला लागतं. नागरी भागामध्ये जीवाश्म इंधनावर म्हणजे जसं कोळसा, पेट्रोल, डिझेल यावरती जास्त अवलंबित्व आहे आणि यामुळे पर्यावरणाला सातत्यानं हानी पोहोचत आहे. जीवाश्म इंधनांच्या ज्वलनामुळे हवेचे प्रदूषण आणि हरितगृह वायूंचे उत्सर्जन यामध्ये वाढ होत आहे. मग यासाठी काय केलं पाहिजे? पुनर्नवीकरणीय ऊर्जा स्रोतांचा वापर केला गेला पाहिजे, पण हा अभाव शहरांमध्ये दिसून येतो. सौर, वायू आणि जलऊर्जेसारख्या हरित ऊर्जेचा उपयोग खूप मर्यादित प्रमाणात आजही केला जाताना आपल्याला शहरांमध्ये दिसून येतो. ही एक ऊर्जाविषयक समस्याच आहे. हरित ऊर्जा तंत्रज्ञानाचा प्रसार हवा त्या पद्धतीने केला जात नाही. त्यावरती जी सबसिडी ज्या प्रमाणात द्यायला पाहिजे त्या प्रमाणात दिली जात नाही. सबसिडी मिळते ही माहितीसुद्धा लोकांपर्यंत पोहोचत नाही. हे ऊर्जाविषयक एक समस्याच आहे. विजेच्या वाढत्या किमतींमुळे नागरिकांवर आर्थिक ताण निर्माण होत आहे. म्हणजे ऊर्जेच्या वापरासाठी एक तर ऊर्जा उपलब्ध नाही आणि जी उपलब्ध आहे ती खूपच महाग उपलब्ध होते. त्यामुळे ही एक समस्या नव्यानेच शहरी भागांना त्या समस्येला सामोरे जावं लागत आहे. घरगुती व औद्योगिक ग्राहकांसाठी वीज दरांच्या प्रमाणामध्ये असमानता असलेली आपल्याला दिसून येते.
ऊर्जेचा पर्यावरणीय परिणाम. कोळसा आणि इंधनाचा जास्तीचा वापर केल्यामुळं कार्बनचं उत्सर्जन वाढताना आपल्याला दिसतं आणि यामुळं वायू प्रदूषण होतं आणि वायू प्रदूषणामुळं नागरी आरोग्यावर त्याचा गंभीर परिणाम होताना आपल्याला दिसून येतो. मग या ऊर्जेशी संबंधित ज्या ह्या शहरी लोकांच्या, नागरी लोकांच्या समस्या आहेत त्यांच्या समाधानाची संभाव्यता म्हणजे कसं त्याचं समाधान होईल, या समस्या दूर करण्यासाठी काय करावं लागेल, तर सौर ऊर्जा, पवन ऊर्जा आणि जल ऊर्जा यासारख्या हरित ऊर्जा स्रोतांचा अधिकाधिक वापर करावा लागेल. ऊर्जा कार्यक्षम असणारी उपकरणे आणि त्याच्याशी रिलेटेड तंत्रज्ञान आपल्याला विकसित करावे लागतील, त्याच्या वापराचा प्रसार आपल्याला करावा लागेल. आणि या सर्व संदर्भामध्ये ऊर्जेचा अपव्यय टाळण्यासाठी जनजागृती करावी लागेल. शाश्वत ऊर्जेचा वापर करण्यासाठीचा प्रचार आपल्याला जोमाने करावा लागेल. एकंदरीतच ऊर्जेशी संबंधित नागरी समस्या या फक्त तात्पुरत्या असुविधा निर्माण करतील अशा नाहीत, तर या आपल्या समाजावरती दीर्घकालीन परिणाम करणाऱ्या समस्या आहेत. म्हणून सामाजिक, आर्थिक आणि पर्यावरणीय परिणाम टाळायचा असेल तर आपल्याला ऊर्जाविषयक जनजागृती करून ह्या गोष्टी साधणे शक्य होईल. या समस्यामध्ये प्रभावीपणे निराकरण करायचं असेल तर हरित ऊर्जा तंत्रज्ञानाचा अधिकाधिक अवलंब करण्याचे आवाहन आपल्याला लोकांना करावे लागेल. ऊर्जेचा अपव्यय टाळण्याचं आवाहन करावं लागेल. ऊर्जा वितरण प्रणाली अधिक सक्षमपणे राबविली जाईल याकडे आपल्याला पाहावं लागेल. ऊर्जा संकटाचा सामना करण्यासाठी सरकार, उद्योग आणि नागरिकांनी एकत्रित येऊन काम केलं पाहिजे, हे आपल्याला शक्य करून दाखवावं लागेल. प्रत्येक गोष्टीच्या बाबतीत समस्या निर्माण झाली तर काहीतरी कारण असतं, त्या कारणासाठी पर्यायाने आपणच जबाबदार असतो. तर आपली ही जबाबदारी ओळखण्यासाठी नागरिकांना आपल्याला शिक्षित करावं लागेल आणि जेव्हा सर्व नागरिक ही जबाबदारी ओळखतील तेव्हा निश्चितच या नागरी समस्या दूर होतील असं मला वाटतं. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, आपल्या मित्रांना या व्हिडिओची लिंक शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.